मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only GK GS या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण शेती संबंधी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दिन याविषयी माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. 10 फेब्रुवारी जागतिक डाळ दिन, 15 मार्च जागतिक ग्राहक दिन, 22 मार्च जागतिक जल दिन, 23 मार्च जागतिक हवामान दिन, 22 एप्रिल जागतिक वसुंधरा दिन, 1 जून जागतिक दुग्ध दिन, 5 जून जागतिक पर्यावरण दिन, 1 जुलै शेतकरी दिन महाराष्ट्रात साजरा केला जातो, 1 जुलै आंतरराष्ट्रीय फळ दिन, 15 ऑक्टोबर महिला शेतकरी दिन, 16 ऑक्टोबर जागतिक खाद्य दिन, 26 नोव्हेंबर राष्ट्रीय दुग्ध दिन, 3 डिसेंबर कृषी दिन, 5 डिसेंबर जागतिक मृदा दिन, 23 डिसेंबर राष्ट्रीय शेतकरी दिन, 24 डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक दिन. हे होते मित्रांनो शेती संबंधी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दिन विषयी महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Only GK GS educational YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.